यांचं काल AI भाषण दाखवण्यात आलं, तुम्ही कसं?
कालचा उबाठा गटाचा जो मेळावा झाला त्याच्यामध्ये माननीय शिवसेना प्रमुखाचं भाषण दुसऱ्या आवाजात ज्या पद्धतीने दाखवलं गेलं ते ऐकून खरंच मनापासून वाईट वाटलं. स्वतःचा आवाज कोणी ऐकत नाही आणि शिवसेना प्रमुखाचा आवाज दाखवतोय. किती लाचारी आहे. अरे नेतृत्व करताना स्वतःच्या तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स जर असेल तर तुम्ही बोंबला ना. तुम्हाला आता कळालेलं आहे की टोमणे मारून, एखाद्यावर टीका करून, एखाद्याबद्दल वाईट बोलून दरवेळेला जे तुमचं चालत होतं ना की त्यांना वाटायचं की आपलं भाषण किंवा आपलं संवाद जनता ही उचलून धरते की काय, परंतु त्याचे परिणाम तुम्हाला जाणवले. आता शिवसेना प्रमुखच कालचं जर भाषण जर पाहिलं ना त्याच्यामध्ये काय दाखवलंय, मोदी दाखवतायत, कुठं अमित शहा दाखवतायत, कुठं एकनाथ शिंदे दाखवतायत, कुठं देवेंद्र फडणवीस दाखवतायत. अरे हे काय चाललंय? अरे शिवसेना प्रमुख जेव्हा उभा राहायचे भाषणाला त्यावेळेला कोणताही एकही माणूस तिकडं लक्ष देत नव्हता, फक्त त्यांच्या शब्दावर त्यांचं लक्ष असायचे, कान तिकडे असायचे. शिवसेना प्रमुख काय आज बोलतायत, आणि यांनी त्यांचं त्यांचं भाषण दाखवून स्वतःची दुकानदारी करण्याचा प्रयत्न केला. काय होतं त्या अधिवेशनामध्ये, कोण होते तिथे? ते नेहमीच आपला भोगा मुलाखत घेतोय. आज सांगा तुम्ही निष्ठावान कसे आहात, सांगा तुम्ही आता निष्ठावान कसे आहात. आणि आता बघा हे सोडून गेले नाहीत, आतापर्यंत आहेत आमच्याकडे. काय चिल्लरपणा आहे. स्वतःचं घर वाचवण्याचा हा केविलवाना प्रयत्न काल उबाठा गटाने केलेला आहे. कुठेही असं दाखवलं नाही की इतर पक्षातले चार कार्यकर्ते आज आमच्या पक्षात आलेत, आमच्या विचाराशी ते संलग्न झालेत. शिवसेना प्रमुखांचं भाषण दाखवलंय. अरे म्हणा ना, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, का तुमच्या तोंडातून हिंदू शब्द निघत नाही आता? पुन्हा हिंदुत्व आमचं आहेच. यांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे, आता यांना हिंदू शब्दाशी अलर्जी झालेली आहे, अलर्जी. बरं झालं आणखी काल त्यांनी त्या अधिवेशनामध्ये मुंबई MAHARASHTRA पासून तोडणार हा एक मुद्दा त्यांचा विसरून गेले ते कसे तरी चुकून.
मुंबई MAHARASHTRAतून तोडणार, मराठी माणसाला हद्दपार करणार. बरं झालं आलं निकाल. तर एक मुद्दा कसा विसरलाय हा एक मला प्रश्न पडलेला आहे. म्हणून आता यांचं ही जी काही बकवासगिरी होती ना, ती इतकी कंटाळवाणी होती. आम्ही आमच्या 40 वर्ष शिवसेनेत काम करताना असं बोगस अधिवेशन कधीच पाहिलं नाही.
यावर तुम्ही जशी टीका करताय तसंच भाजपकडून सुद्धा बावनकुळेंनी टीका केली की आता यांचा आवाज कोणीच ऐकत नाही आणि असा पोरकटपणा उद्धव ठाकरेचा कोणीच करू शकत.
हो, मी 40 वर्ष पक्षात काम केलेलं आहे. 40 वर्षामध्ये असं तमाशा मी कधीच पाहिला नाही. तो एक जल्लोष असायचा. त्याच नाशिकमध्ये दार उघड बय दार उघड घोषणा, एकच घोषणा झाली, ते सत्ता परिवर्तन झालं तर 1995 ला सत्ता आली होती. त्या ठिकाणी पक्षातून लोक बाहेर गेले नाही हे सांगण्याचा केविलवाणी प्रयत्न होतो. म्हणून हा पोरकटपणा एक तर शिवसेना प्रमुखाचं भाषण दाखवायचं होतं ना, तर त्यांच्या स्वतःच्या आवाजात दाखवायचं, स्वतः त्यांना दाखवायचं होतं. असं डब केलेलं भाषण दाखवून तुम्ही शिवसेना प्रमुखाचा अपमान केला.
जिवंतपणी खंजर खुपसला, निधनानंतरही पाठीत वार केले, असंही बाळासाहेबांचा काही भाषणामध्ये.
आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तपासून बघा. जर शिवसेना प्रमुख असं बोलतायत, ते जे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कुणासाठी लागू होत आहे? स्वतःच्या घराचे तुकडे केले, असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले, हे पाप कुणी केलंय? याचे कोणाच्या हातून घडलंय? शिवसेना प्रमुखाला आवडत होतं का? राज बाहेर गेले हे शिवसेना प्रमुखांना कधीच आवडलेलं नव्हतं. नारायण राणे असतील, गणेश नाईक असतील, भुजबळ असतील, हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होतं. आता तर हे कुणाला ज्याला जायचं त्यांनी जावं असं म्हणणार आहे, आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
संजय राऊत आज असं म्हणाले की शिंदे गटाचे पक्षप्रमुख अमित शहा आहेत, शिंदे गटाने फडणवीस यांची चाकरी करावी नाहीतर त्यांना पक्षातून दूर केलं जाईल अशी तंबी अमित शहाने दिली.
यांच्या कानात, संजय राऊतच्या कानामध्ये अशी तंबी दिल्याचं अमित शहाने फोन करून सांगितलं. अरे किती नालायक लोक आहेत तुम्ही रे, तुम्हाला कधीतरी थोडस तरी वाटू देणार काहीतरी. राजकारणामध्ये खोटं बोलण्याची एक लिमिट तरी ठेवा.
तुम्ही केलेले फोन अमित शहा कधी घेताही नाही, पण अमित शहा एकनाथ शिंदेला फोनवर काय बोलले हे तुम्हाला कळतं कसं? लिमिट ठेवा, लिमिट. खोटं बोलण्याची थोडस लिमिट ठेवा. लहान मुलाला जरी विचारलं का संजय राऊत असं म्हणताय तर तो म्हणतो मूर्ख माणूस आहे. ही तुमची असलेली प्रतिमा कधीतरी तुम्ही सुधाराल का नाही? अरे लोक नावं ठेवतात, थांबा आता. बरं, शिंदे साहेबाला काय बोलले तुम्हाला घेणं देणं काय त्याचं? तुमचा पक्ष कुठे आहे? एकदा जाऊन बघा त्या सिल्वर रोडच्या दरवाजाच्या आजूबाजूला तर कुठे नाही ना कचरा कुंडीमध्ये, का त्या राहुल गांधीच्या बेडरूम मध्ये? हे तर एकदा तपासा तर खरं पक्ष आपला कुठे ठेवला लपून त्यात. भांडगिरी करणं सोडा, दलाल हो, पक्ष आता तुमचा संपणार हे निश्चित आहे.
आत्ता एक बातमी आली की हायकोर्टाकडून कुणाल कामराला मोठा दिलासा मिळालेला आहे, अटकेपासून त्याला संरक्षण मिळालं.
अटक जरी करायचं नसेल, त्याला संरक्षण जरी मिळालं असेल, चौकशीसाठी त्याला बोलवता येतं आणि बोलून त्याची विचारपूस कशी करायची हे मुंबई पोलीस ठरवते.
नवीन एक मुद्दा आलेला आहे की राजभवनासारखी दुसरी जागा मुंबईत कुठे राहिली नाही, राज्यपालांना कुठेतरी शिफ्ट करा, राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा गाजवल इतिहास सांगणारे मोठे स्मारक उभे करा, अशी मागणी उद्धव ठाकरेंनी काल केली.
वा वा वा, शाबास. आता हाच एक मुद्दा राहिला होता त्याच्याकडे. अरे जो महापौर बंगला तुम्ही गिळलाय ना, ते पहा पहिले. शिवसेना प्रमुखांच्या नावावर तर महापौर बंगल्याचा गिळायचा प्रयत्न केला, त्याच्याकडे पहा. शिवाजी महाराजाबद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार तरी पोहोचतो का? तुम्ही औरंगजेबाबद्दल बोला, तुम्ही अफजल खानाबद्दल बोला, तुम्ही ओवैसी बद्दल बोला, तुम्ही त्या मुसाबद्दल बोला. हे तुमचे भाग्यविधाते आहे भविष्यातले, त्यांच्याबद्दल बोला. शिवाजी महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता पात्रता राहिलेली नाही. तुम्ही आता इतरांचं नाव घेऊन आपली दुकानदारी चालवू नका, ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे. आणि असे बालिशपणाचे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून येणं अपेक्षित नव्हतं, परंतु काय करा, फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जातंय हे त्याचं उदाहरण आहे.
आता राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी केली आहे, पण त्यावर प्रश्न उपस्थित केला जातोय की हिंदी भाषेचा आग्रह का, त्यामुळे वाद होण्याची शक्यता जास्त.
हे बघा, भाषा ही यासाठी केलेली की हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा आहे.
राज्यामध्ये मराठीला पहिलं प्राधान्य, नंतर सेकंडरी राष्ट्रभाषेला पहिलं दुसरं प्राधान्य असलं पाहिजे आणि तिसरं प्राधान्य जे जे तुम्हाला आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये लोकांशी जी स्पर्धा करायची त्यावेळेला इंग्लिश आली पाहिजे. हा स्पष्ट त्याच्यामधला उद्देश आहे. काही लोक आपली मुलं इंग्लिश शाळेमध्ये आणि मराठी शाळेमध्ये मराठीला विरोध, तिथं हिंदीला विरोध, मुलं कुठे शिकतात? इंग्लिश शाळेत. असं वक्तव्य करण्यापेक्षा मुलांचं भवितव्य कसं चांगलं घडेल याकडे लक्ष द्या. आज जगाची भाषा इंग्लिश झालेली, ती आपल्याला वापरावी लागते. आपल्या देशाची भाषा हिंदी तर सगळीकडे चालते आणि मराठी भाषा ही चाललीच पाहिजे.
पण ते राज ठाकरेची मनसे असं म्हणते की कोणाला तेलुगू कन्नड शिकायचं असेल तर ती का करत नाही अनिवार्य भाषा?
त्यांनी मागणी करा, त्याचा विचार केला जाईल.
घाटकोपरमध्ये आज गुजराती मराठी वाद पेटला दिसते. एका सोसायटीमध्ये मराठी लोक गंदे है, मटन मच्छी खाते असं बोलून ठेवलं जातं की समोर आहे.
समाजामध्ये असे विचित्र पद्धतीचे काही लोक असतात, ते असे स्टेटमेंट करतात, परंतु MAHARASHTRA मध्ये असं एखादी घटना जर सोडली तर कुणाचाही वाद आपसामध्ये नाही, सर्वजण मिळून मिसळून राहतात आणि जो हा नालायकपणा करतो त्याला कायदेशीर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे, हे आमचं मत आहे.
संघाने दलित सरसंघचालक करून दाखवावा असं उद्धव साहेब, संघाने दलित सरसंघचालक करून दाखवावा असं उद्धव ठाकरे का?
कशाला दुसऱ्याकडे करतात? तुम्ही पक्षप्रमुख बदलणार आहात का? तुम्हाला पक्षप्रमुख बदलायचा का? अहो, मी त्या पक्षात काम केलेलं आहे. किती दलिताला न्याय दिला तुम्ही, किती मुसलमानाला न्याय दिला तुम्ही, दुसऱ्याला शहाणपणा कशाला शिकवता? दिला तुम्ही, दुसऱ्यांनी काय करावं हे तर तुम्ही सांगणार आणि स्वतःच्या बुडाखाली काय अंधार आहे तो पाहणार नाही. पहिलं आचरणात आपण आणावं, नंतर इतरांना शहाणपण शिकवावं, हे एवढं मात्र निश्चित आहे.
म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख पदी एखादा दलित व्यक्ती करावा असं तुमचं मागणं पण नाही, त्याचं आव्हान आहे.
दोन फटके
हो, यांचं प्रॉपर्टीचं काय, हे स्वतःची मक्तेदारी कधी सोडणार नाही, कधीही ते दुसऱ्याच्या हाती देणार नाही. त्यांना आम्ही आहोत. ही जी काही गुरुमी आहे ना ती काही दिवसांतर उतरेल आणि उबाठा गट कधी दलिताला मोठ्या स्थानावर आणणार नाही.
राज्य सरकारने किंवा सरकारने कोर्टाने फटके बसले. नाशिकचा जो अनधिकृत दर्गा पेटवला होता त्याला सुप्रीम कोर्टानं स्थगिती.
हायकोर्टाने तातडीने यावर सुनावणी का घेतली? राज्य सरकारचा रोल काय असा सवाल आहे केला सुप्रीम कोर्टाने राज्य सरकार.
ते कायदेशीर मॅटर आहे. सुप्रीम कोर्टाने काय टिप्पणी केली, का नाही केली आणि ते दर्गा का कशी पाडल्या गेली याबद्दलचं स्पष्टीकरण महानगरपालिका देईल.
मनपा निवडणुका घेणं माझ्या हाती असतं, ते कोर्टात आहे, त्यामुळे काहीच करता येत नाही अशी वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केली.
हे निश्चित आहे ना, आरक्षणाचा विषय आहे. कोर्टाला आम्ही विनंती केलेली, वारंवार विनंती केलेली की हे तातडीने घ्यावं. कोर्टाने तर एका वेळेला अशी टिप्पणी केली की निवडणुकीमुळे काही अडलंय का, आणि म्हणून कोर्टाच्या मनावर असलेला निकाल त्याबद्दल आता आम्हाला इंटरफेअर करता येत नाही. ज्या दिवशी निकाल लागेल त्याच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही इलेक्शनच्या बद्दलचं इलेक्शन कमिशनरला विनंती करू आणि तातडीने निवडणुका लावून
तर उद्धव ठाकरे बोलताना हे म्हणाले, त्यांनी भाजपचं कौतुक केलंय, तुमचं संघटना व्यवस्थित, जर असं काही आपण करू शकलो तर आपल्यालाही यश मिळेल असं ते कार्यकर्त्यांना.
घेऊ. <laughs> एकीकडे सांगायचं की भाजपला मोठं केलं, निश्चित मोठं केलं ते बाळासाहेबांनी, शिवसेना प्रमुखांनी, परंतु त्याच्या मोठेपणाच्या आडून भाजपने आपली रणनीती आखून आज पक्ष वाढवलाय हे कुणालाही मान्य करावं लागेल. आणि मी एवढा पक्ष वाढल्यानंतर तुम्ही जेव्हा जे वाढलेले होते तुम्ही खाली का गेले, याच्यासाठी भाजप सारखं चिंतन शिबिर आता उबाठाने घेतलं पाहिजे. इतरावर टीका करणं बंद करून जो ज्या दिवशी ते पक्षाकडे लक्ष देतील त्या दिवशी त्या पक्षाला थोडी जागदूक जी बाकी आहे, दुखदुखी, ती कायम राहील असं मला वाटतं.
अमित शहा यांनी बाळासाहेबांच्या नावाने बनावट शिवसेना स्थापन निर्माण केली असं संजय राऊत.
MAHARASHTRA तली जनता मूर्ख आहे का? 12 कोटी जनतेचा हा MAHARASHTRA, त्यांनी 60 आमदार निवडून दिले, लाखो लोकांनी जे मतदान केले ते मूर्ख आहे? संजय राऊत हुशार आहे. म्हणून आम्हाला जे काही मिळालंय ते जनतेच्या आशीर्वादाने मिळालंय आणि आमची शिवसेना ही शिवसेना प्रमुखाचे विचार घेऊन पुढे जाणारी शिवसेना आहे.
पालकमंत्री पदाचा रायगड नाशिक मधला वाद, मध्येच शिंदे साहेबांनी घेतली, राज ठाकरेंची, या सगळ्या पार्श्वभूमीवर मध्ये झालेला तो कार्यक्रम, तर मुख्यमंत्री शिंदे नाराज आहेत अशी चर्चा सुरू झाली. नाराज असले की ते दरेगावला जातात असं.
असं नाही हो, तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना आणखीन पुरेपूर ओळखलेलं नाही. मी त्यांच्याबरोबर अनेक वेळा बरोबर राहिलेलो आहे, त्यांची काम करण्याची पद्धत पाहिलेली. मुख्यमंत्री असताना ते दरेगावला जात होते, त्यापूर्वी सुद्धा मंत्री असताना ते दरेगावला जात होते आणि आपल्या मातीशी असलेलं नातं हे सांगतेने कायमस्वरूपी टिकवलेलं आहे, मुख्यमंत्री असताना सुद्धा, आणि आताही ते जे गेले ते त्यांच्या वैयक्तिक कार्यक्रमासाठी गेले. दरेगावचा संबंध नेहमीच राजकारणाशी जोडला जातो, हे चुकीचं आहे. एखाद्याला आपल्या गावी जाणं हा काही दोष नाही. पूर्वी असं म्हणायचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतात, परंतु मुख्यमंत्र्यांनी ते जे निर्माण केलेलं स्वर्ग आहे एकदा यांनी जाऊन पाहायला पाहिजे.
अनेक जणांनी जाणता राजा पदवी लावली, पण खरे जाणते राजे देवेंद्र फडणवीस आहेत असं रवी राणा.
जाणता राजा कोण आहे आता याच्यावर आम्ही काही बोलणार नाही. ज्याला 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 जाणता राजा बनवायचंय, स्वतःच एवढे हुशार आहात तर स्वतःच जाणते राजे व्हा ना. इतरांना उपाध्या देऊन वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच ती उपाधी लावून घेतली तर बरं होईल.
अरे तुम्ही लपवून ठेवली बातमी. तुमचं खातं 100 कोटी घेतलंय. साफसफाई करणार, सामाजिक न्याय विभागाने पुढाकार घेतला, ते काही मजूर मारतात त्याच्यावर चांगलं उत्तर आहे, चांगली गोष्ट. काय
तर बघा, जग आता पुढे चाललेलं आहे, त्याच त्या पद्धती ड्रेनेजमध्ये किंवा त्या लाईनमध्ये जे लोक उतरतात ते एक तर भरलेलं असतं, त्याच्यामध्ये इतकी दुर्गंधी असते, त्याच्यातून निर्माण होणारा वायू हा प्राणघातकच असतो. मग त्याच्यामध्ये काही लोक दारू पिऊन उतरतात, मृत्युमुखी पडतात. तो मैला हाताने पूर्ण काढणं हा एक अत्यंत घाणेरडं काम. म्हणून आज माझ्या खात्यातर्फे आम्ही संपूर्ण MAHARASHTRA तील महानगरपालिका ज्या आहेत, त्यांना पहिल्या प्राधान्य देऊ. त्यांना एक रोबोट आता एक नवीन निघालेलं मशीन निघालेलं आहे, ते मशीन प्रत्येक महानगरपालिकेत द्यायचा आमचा मानस आहे. माणसाने आता हाताने तो मैला काढू नये हे आमचं त्यांना कडक सूचना पण आहेत आणि त्यासाठी उपाययोजना म्हणून आम्ही ते रोबोट त्यांना देतोय आणि त्याच्यानुसारच ते मैला सर्व काढल्या जाईल.
मध्ये बनावट औषधाचा पुरवठा होत असल्याचं मागच्या काळात समोर आलं. आता दोन कंपन्या आणि दोन पुरवठादारांवर गुन्हा दाखल.
त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यात आणखीन काही गुन्हे दाखल करता येईल का याबद्दल मी पोलीस कमिशनरशी बोलणार आहे. लोकांच्या जीवाशी खेळणारे औषध जो निर्माता किंवा जो एजन्सी सप्लाय करत असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला ह्या कलमा व्यतिरिक्त आणखीन काही कलम लावता येतात का याचा विचार सुद्धा सरकारने केला पाहिजे.
आहे कोणाचं?
पाणी प्रश्न
हा, एक विषय राहिला आहे की आजपासून ते अंबादास दानवे यांच्या पुढाकारानं शहरातील पाणी प्रश्नांच्या संदर्भात लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाला सुरुवात होईल.
बापरे, आंदोलन मोठं आंदोलन करतायत वाटतंय.
लबाड लांडग्यांनो, तुम्ही समांतरच्या नावाखाली जे काही पैसे खाल्लेत ना ते पहिले लोकांचे द्या. त्यांच्या टॅक्समधून वसूल केलेला पैसा, त्याच्यावर चालणारी योजना, त्याच्यावर घेणारी तुमची टक्केवारी, त्याच्यामुळे या शहरावर पडलेला भार आणि त्यांना पाण्यासाठी टाव फोडणारी जनता, याला जबाबदार तुम्ही आहात. तुम्ही हे आंदोलन करण्यापेक्षा प्रायश्चित्त केलं पाहिजे चक्रांती चौकला आणि महाराजांनी तिथून वरून लात मारली पाहिजे त्यांच्या घोड्यांनी, तेव्हा तुम्ही ठिकाणावर याल. म्हणून आम्ही पाणी द्यायचा संपूर्ण प्रयत्न करतोय आणि जनतेला एवढं माहिती, आम्ही जे बोलतो ते इमानदारीने आणि प्रामाणिकपणे तो प्रयत्न आमचा चालू आहे. लवकरच पाणी देऊ, पण घोड्याची लात तुम्हाला बसल्यानंतर तुम्ही डायरेक्ट गुलमंडीला जाऊन पडाल एवढं मात्र निश्चित.
गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये इथे वाद होत आहे. दानवे विरुद्ध खैरे असा संघर्ष होता, पण शेवटी कालच्या त्या नाशिकच्या याच्यामध्ये दोघांचं मनोमिलन झालेलं आहे. पण त्याच्यामध्ये आणखी अशी चर्चा आहे की तुम्ही चंद्रकांत खैरे यांना राजकीयदृष्ट्या जिवंत केलेलं आहे, कारण तुम्ही परत परत आमच्या पक्षात घ्या, आमच्या पक्षात घ्या, त्यांचं महत्व वाढलंय म्हणून आता त्यांचं त्यांच्या पक्षात महत्व वाढलंय अशी चर्चा
चला, आमच्या बोलण्यामुळं त्यांच्या पक्षामध्ये आम्ही असंच झालो होतो. मागे सुद्धा आम्ही उठाव केल्यामुळं अंबादास दानवेला विरोधी पक्षनेता पद मिळालं लायकी नसताना, आणि आताही आम्ही केलेल्या स्टेटमेंटमुळं जर त्या पक्षामध्ये कोणाचा सन्मान होत असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे.
नाही, पण
फक्त नाही आले काय ना आले काय, परंतु त्या बिचाऱ्याला न्याय मिळाला, ते न्याय देण्याची भूमिका आम्ही जर वठवली असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे.
ही सगळं धडपड त्यांना न्याय देण्यासाठी.
त्यांना न्याय दिला पाहिजे. आताही मला वाटतं तो न्याय काल पुरेपूर मिळाला नाही. भविष्यामध्ये किती काळ तो कालचा एपिसोड चालेल हे आपल्याला पाहावं लागेल.
लोटांगणाची पण चर्चा राज्यात.
लोटांगण घालून त्यांचा स्वभाव आहे, ती रुटीन प्रॅक्टिस आहे. लोटांगण घालून जर आपला हेतू साध्य होत असेल तर 10 वेळा लोटांगण घालणारे लोक तयार झालेले. म्हणून स्वाभिमान नावाची वस्तू आता उबाठामध्ये कोणाकडेही उरलेली नाही.
ते मला हे
झालं ना पाण्याचं टंचाई, तर पाण्याचं सगळीकडे पाण्याचं टंचाई असल्यामुळे टँकरचं संख्या.
जिल्हाभरामध्ये पाणी टँकरची संख्या वाढलेली आहे. ग्रामीण भागामध्ये.
तर दुसरीकडे पाण्यासाठी भटकंती करावी लागते.
मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचा तीव्र झळा या सर्वसामान्य माणसाला बसतायत. मोसंबीचे बागा सुकतायत, काही ठिकाणी पिण्याला पाणी नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून सरकार त्याला गांभीर्याने घेते. त्यामुळे टँकरची संख्या जेवढी वाढवता येईल तेवढी वाढवते. लोकांना पाणी प्यायला कमीत कमी मिळायलाच पाहिजे, ही त्याच्या मागची भावना आहे. परंतु निसर्गापुढं आता असलेले टेम्परेचर पाहता तर 42 टेम्परेचर आहे शहराचं. निसर्गापुढं हे हातबलता आपली होते हे निश्चितच आहे, परंतु तरी आम्ही त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय.
नाशिक हिंसाचारामध्ये काँग्रेसचे अमित बशीर आणि त्यानंतर शिवसेनेचे काही पदाधिकारी, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे आरिफ हाजी पटेल यांचा समावेश त्यांना.
त्या संजय राऊतला जाऊन आता सांगा, दंगल घडवणं बंद कर. कालची जे काही नाशिकचा प्रकार झालाय, पोलिसांनी ज्यांना अटक केली ते तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. संगनमताने शहरामध्ये दंगली करून मुसलमानाचे आम्ही मसीहा आहोत असं दाखवण्याचा जो प्रयत्न चालू आहे, त्यामुळं आज ज्या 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 लोकांना अटक झालेली आहे त्यांना सरकार तर त्यांची जागा दाखवेलच, परंतु सरकारने हे घडवलंय असं सांगण्याच्या तोंडावर ही चपराक आहे.